नमस्कार मित्रांनो, आपले G K storyteller या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय अंगाचा थरकाप उडवणारा अनुभव. साताऱ्याहून पंचवीस किलोमीटर अंतरावर डोंगररांगाच्या कुशीत विसावलेलं एक लहानसं गाव होतं. त्याचं नाव होतं सोनगाव. पावसाळ्यात धोक्याच्या चादरीत लपलेलं आणि उन्हाळ्यात रखरखत्या उन्हात शांत पडलेलं हे गाव बाहेरच्या जगापासून जणू काही तुटलेलंच होतं. कच्चे रस्ते, जुनाट वाड्या आणि देवळाच्या घंटांचा सकाळ संध्याकाळ ऐकू येणारा आवाज आणि गावकऱ्यांच्या नजरेत कायम दडलेली एक अनामिक भीती, या सगळ्यांमुळे सोनगावचं अस्तित्व काहीसं वेगळंच भासायचं. या गावाच्या टोकाला चिंचेच्या आणि पिंपळाच्या झाडांच्या गर्दीत एक भव्य पण ओसाड वाडा उभा होता. उंच दगडी भिंती, काळ्या पडलेल्या कौलारू छपराची उतरती कड, कोरीव सागवानी दरवाजे आणि वेळेच्या ओघात फिकट झालेल्या देवदेवतांच्या मूर्ती. हा होता देशमुख वाडा. कधीकाळी सोनगावातल्या सगळ्यात श्रीमंत आणि प्रतिष्ठित घराण्याचा तो एकमेव मानबिंदू होता. लग्न समारंभ, जत्रा आणि उत्सव यांची रेलचेल असलेला हा वाडा आज मात्र गेल्या वीस वर्षांपासून बंद पडलेला. हा वाडा धुळींनी आणि आठवणींनी भरलेला होता. गावकरी त्या वाड्याजवळून जायचंही टाळायचे. लहान मुलांना तर तिकडे खेळायला जाण्याचीही सक्त मनाई होती. संध्याकाळ झाली की कोणीही देशमुख वाड्याच्या दिशेने जात नसे असा अलिखित नियमच बनला होता. लोक कुजबुजत म्हणायचे, तो वाडा रिकामा नाही, अजूनही कोणीतरी तिथं राहतं. पण हे सगळं शहरात वाढलेल्या अर्जुन देशमुखसाठी केवळ अफवा होत्या. अर्जुन पुण्यात राहणारा, I T कंपनीत काम करणारा तरुण इंजिनियर, विज्ञान, लॉजिक आणि प्रॅक्टिकल विचारांवर विश्वास ठेवणारा. भूताखेतांच्या गोष्टी त्याच्यासाठी फक्त करमणूक होत्या, वास्तव नव्हे. त्याचे वडील लहानपणीच गेले होते आणि आईसोबतच तो शहरातच मोठा झाला होता. आजोबांकडून मिळालेला देशमुख वाडा आता कायदेशीररित्या त्याच्या नावावर आला होता. आईने एक दिवस त्याला विचारलं, अरे अर्जुन, त्या जुन्या वाड्याचं काय करायचं? अर्जुन त्यावर सहज म्हणाला, अगं चार पाच दिवसात जाऊन पाहतो, साफसफाई करून विकून टाकू. असंही तिथे कोण राहतंय आता?
पण सोनगावात पोहोचताच त्याला गावकऱ्यांचा एक वेगळाच अनुभव आला. तो गावामध्ये शिरताच त्याने देशमुख वाड्याबद्दल विचारलं. त्यावर एक म्हातारा म्हणाला, अरे पोरा, तिकडे जाऊ नकस, त्या वाड्यात अजूनही आत्मे भटकतात. अर्जुन त्यावर हसू लागला आणि तेवढ्यातच बाजूला उभी असलेली आजीबाई म्हणाली, आमचं एक बाबा, रात्री तिथं थांबू नकस. अर्जुन पुन्हा हसला. तो त्यांना म्हणाला, गावाकडच्या बायकांच्या गोष्टी आहेत ह्या. मी एक सुशिक्षित इंजिनियर आहे, पुराव्यांवर विश्वास ठेवतो, ना की असल्या भाकड कथांवर. त्याने आपली बॅग उचलली आणि थेट देशमुख वाड्याच्या दिशेने निघाला. वाड्याच्या लोखंडी गेटजवळ पोहोचताच त्याला क्षणभर थांबावंसं वाटलं. गेटवर गंज चढलेला होता, पण तरीही त्यावर कोरलेलं घराण्याचं चिन्ह अजूनही स्पष्ट दिसत होतं. वाड्याभोवती उगवलेली रानटी झाडं, वेलींनी वेढलेली भिंत आणि आतून येणारी एक विचित्र शांतता, सगळं काही अस्वस्थ करणारं होतं. त्यानं गेट ढकललं. त्या कर्णकर्कश अशा आवाजाने आजूबाजूचं वातावरणही थांबलं की काय असंच त्याला वाटून गेलं. आतमध्ये पाऊल टाकताच अंगणात साचलेली पानं, मोडक्या विहिरीवर वाढलेलं शेवाळ आणि ओसाडपणाची जाणीव मनात खोलवर रुजली. पण वाडा खरंच भव्य होता. दोन मजली बांधकाम, मोठा चौक, सभामंडप आणि बाजूला खोल्या. भिंतीवर जुन्या काळातल्या भिंतीचित्राचे अवशेष अजूनही शिल्लक होते. दिवस असताना सगळं काही ठीक वाटत होतं. सूर्यप्रकाश अंगणात पडत होता, पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येत होता. अर्जुननं खालच्या मजल्याची पाहणी केली. धूळ झटकतच खिडक्या उघडल्या. चार दिवस काढता येतील असं तो स्वतःशीच पुटपुटला. पण जशी जशी संध्याकाळ झाली तसं वातावरण बदलायला लागलं. सूर्य डोंगराआड मावळू लागला तसं सावल्या लांबल्या. अंगणातला उजेड हळूहळू गडद होत चालला होता. आश्चर्य म्हणजे वाऱ्याची साधी झुळूकही नव्हती, तर सागवानी दरवाजे आपोआपच बंद होत होते. अर्जुन जरा थबकला. बहुतेक हे दरवाजे वाऱ्यामुळे बंद होत असतील, तो स्वतःला समजावू लागला. रात्रीचं जेवण त्याने बाहेरूनच आणलेल्या डब्यावर उरकलं. मोबाईलला नेटवर्क लागत नव्हतं. वाड्यात एक विचित्र गारवा पसरलेला होता. तरीही अर्जुननं वरच्या मजल्यावरची एक खोली निवडली, खिडकी उघडी ठेवली आणि पलंगावर आडवा झाला. पण जिन्यावरून येणारे आवाज मात्र त्याला जरा अस्वस्थ करत होते. जुन्या लाकडी जिन्यावर कुणीतरी चालत असल्यासारखा किरकिर असा आवाज येत होता.
तो इकडे तिकडे पाहू लागला, पण आजूबाजूला मात्र कोणीही नाही. तो झटक्यात जाऊन जिन्यावर पाहतो तर जिना पूर्णपणे रिकामा. त्याला आता वाटलं की मला फक्त भास होत आहेत. तो स्वतःशीच म्हणाला, आयला मलाच भास होत आहेत वाटतं, थकवा आहे बहुतेक. तो स्वतःशीच म्हणाला. रात्री कधी झोप लागली हे त्यालाही कळले नाही. मध्यरात्री अचानक अर्जुन दचकूनच जागा झाला. घड्याळाकडे पाहिलं, रात्रीचा दीड वाजला होता. तो आवाज वरच्या मजल्यावरून येत होता, कोणीतरी हळूहळू चालत असल्यासारखा. प्रत्येक पावलागणिक लाकडाचा आवाज अधिकच स्पष्ट होत गेला. अर्जुन झटक्यात उठून बसला. खोलीत अंधार दाटला होता. खिडकीतून चंद्रप्रकाशही आता आतमध्ये येत नव्हता. त्याच्या कपाळावर मात्र आता हळूहळू घाम दाटू लागला. कोण आहे? त्यानं आवाज दिला, पण समोरून मात्र काहीही उत्तर आलं नाही. पावलांचा आवाज मात्र थांबला नाही. उलट तो हळूहळू त्याच्या खोलीच्या दिशेने येत असल्यासारखा वाटू लागला. दारासमोर येऊन तो आवाज थांबला. अर्जुनचा श्वास रोखला गेला. दाराच्या फटीतून थंड वारा आतमध्ये शिरला आणि त्या क्षणी बाहेरून कुणीतरी अगदीच हळू आवाजात कुजबुजल्यासारखं त्याच्या कानावर पडलं. देशमुख, परत आलास? अर्जुन थिजून गेला. दार उघडण्याची हिंमत त्याच्यात नव्हतीच आणि बाहेर नेमकं काय उभं आहे हे पाहण्याची हिंमत होत नव्हती. त्या रात्रीची खरी सुरुवात आता तिथूनच झाली होती. तेवढ्यातच त्याच्या मागून कसला तरी खसखसणारा आवाज आला. अर्जुन दचकूनच जागच्या जागीच वळून पाहू लागला. खोलीत अंधार दाटलेला, पण डोळे सावरताच त्याला सोफ्याच्या मागे काहीतरी हालचाल झाल्यासारखी वाटली. तो हळूहळू पुढे गेला. त्याचं हृदय जोरजोरात धडधडत होतं आणि समोर जे दृश्य त्याने पाहिलं त्यानं त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. सोफ्याच्या मागे एक लहानसं अंगाने सुकलेलं मूल पाठमोरं बसलेलं होतं. ते जमिनीवर काहीतरी खेळू लागलं. त्याच्या बोटात एक जुनाट फाटकी बाहुली होती. खोलीत इतका अंधार असूनही त्या मुलाचं अस्तित्व विचित्रपणे स्पष्ट दिसत होतं. अर्जुन क्षणभर थिजून गेला. क क कोण आहेस तू? त्यानं कसाबसा प्रश्न केला आणि त्या मुलानं हळूवार मान वळवली, पण ती मान थेट उलटी फिरली. चेहरा मागच्या बाजूला आणि डोळे रिकामे, पांढरे आणि निर्जीव. ते भयानक दृश्य पाहताच अर्जुनच्या अंगावर काटे आले. त्याचा श्वास अडखळला. मात्र त्या मुलाच्या ओठांवर एक किळसवाणं हसू पसरलं. त्या मुलानं कुजबुजतच विचारलं, काका, खेळणार का माझ्याबरोबर?
अर्जुनची बोबडीच वळाली. त्याच्या तोंडातून शब्दही फुटेनात. तो थेट दाराकडे पळत सुटला, पण दार मात्र दार मात्र घट्ट बंद होतं. तो मोठमोठ्यानं किंचाळू लागला, कुणीतरी दार उघडा, वाचवा मला, दार उघडा. पण वाड्याने त्याचा आवाज गिळून टाकला. तेवढ्यातच त्याच्या पायाला काहीतरी लागलं. त्यानं झटक्यात खाली पाहिलं. मागे जमिनीवर तीच बाहुली पडलेली होती. तिच्या काचेच्या डोळ्यातून रक्तासारखं लाल द्रव थेंब थेंब करून खाली सांडत होतं. अर्जुननं भीतीनं किंचाळून त्या बाहुलीला जोरात लात मारली. ती बाहुली खोलीच्या एका कोपऱ्यात जाऊन आपटली आणि त्याच्या त्या कृतीनंतर क्षणातच खोलीत एक भयंकर किंकाळी घुमली. तो मुलगा आता त्याचं रूप बदलू लागलं होतं. त्याचा चेहरा आकसत गेला. डोळ्यात प्रचंड राग उसळला. माझी बाहुली, माझ्या बाहुलीला तू लाथ मारली. तो विक्षिप्त गुरगुरला आणि त्यानं अर्जुनकडे झेप घेतली. एका क्षणातच त्या मुलानं अर्जुनला एक जोरात फटका मारला. अर्जुन उडत जाऊन थेट एका खिडकीला आदळला. कमरेतून वेदनेची लाट उसळली. डोळ्यापुढं अंधारी आली. पण त्या वेदनेतही त्याला एक गोष्ट स्पष्ट दिसली, ती म्हणजे त्याच्या मागची खिडकी. खिडकी सताड उघडी होती. त्या काळच्या खिडक्या म्हणजे त्याला लोखंडी जाळी नसायची, पूर्ण मोकळी खिडकी. कसाबसा स्वतःला सावरतच अर्जुन उठला आणि क्षणाचाही विलंब न करता तो खिडकीतून बाहेर उडी मारून जीवाच्या आकांताने पळू लागला. बाहेर पडताच बाजूलाच असलेला जुना लोखंडी झोका जोरजोरात हलू लागला. त्याचा कर्णकर्कश असा आवाज अर्जुनच्या कानी पडत होता. झाडांची पानं सैरावैरा हलू लागली. तो झोक्याचा आवाज आता सगळ्या वाड्यातून घुमत होता. जणू काही संपूर्ण देशमुख वाडाच आता जागा झाला होता. अर्जुन धापा टाकत होता. छातीतील श्वास छातीतच अडखळत होता. पाय थरथरत होते आणि त्याच्या डोळ्यांसमोर अजूनही तो वाडा, ती सावली आणि ते हसू सर्व काही फिरत होतं. सर्वत्र मिट्ट काळोख पसरलेला. आजूबाजूला फक्त रातकिड्यांचा आवाज. वाऱ्याची थंड झुळूक अंगावर काटा आणत होती. तो जिकडे वाट दिसेल तिकडे जीव मुठीत धरून पळू लागला. थोड्या वेळातच तो थेट गावाच्या टोकाला असलेल्या सुनंदा आजीच्या घरासमोर येऊन थांबला. घर एकदम जुनं, मातीचं, पण सुरक्षिततेचा आधार वाटणारं. अर्जुननं जोरात दार वाजवलं.
आजी, आजी, दार उघड. थोडा वेळ शांतता आणि मग आतून काठीचा आवाज. चरचर असा आवाज करत हळूवार आजीनं दार उघडलं. समोर उभी होती सुनंदा आजी. पांढरी साडी, कपाळावर भलं मोठं कुंकू, पण चेहऱ्यावर मात्र वर्षानुवर्षाची भीती आणि अनुभवाची रेघ. सुनंदा आजी अर्जुनच्या आजोबांच्या काळात वाड्यावर काम करणारी एक बाई होती. अर्जुनला पाहताच सुनंदा आजी गडबडूनच म्हणाल्या, अरे देवा, अर्जुन बाळा, असा घामाघूम का झालास? काय झालं तुला? त्याच्या अंगाचा थरकाप अजूनही थांबलेला नव्हता. तो प्रचंड घाबरला होता, त्यामुळे त्याच्या तोंडातून अजिबातच शब्द बाहेर येत नव्हते. आजीने त्याला आत ओढलं, चटईवर बसवलं आणि तांब्यावर पाणी दिलं. अरे आधी पाणी पी, श्वास नीट घे आणि मग हळूवार सांग. पाणी प्यायल्यावरही त्याचा आवाज कापत होता. काही क्षणांनी त्याला थोडं बरं वाटलं. तो हळूहळू घडलेला सर्व प्रसंग आजीला सांगू लागला. सगळं काही ऐकत असताना सुनंदा आजीचा चेहरा मात्र गंभीर झाला. तिच्या डोळ्यात एक विचित्र ओळख उमटली. अर्जुन थांबताच आजी हळू आवाजात म्हणाल्या, अरे तुझं नशीब चांगलं म्हण म्हणून तू वाचलास. अर्जुनच्या अंगावर पुन्हा शहारा आला. क क काय म्हणताय आजी? आजीनं दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाल्या, अरे तो वाडा रिकामा नाही बाळा, त्या वाड्यात तीन आत्मे वास करतात. अर्जुनच्या हृदयाचे ठोके वाढले. आजी बोलत राहिल्या, एकदा त्या वाड्यात तुझ्या आत्याचं लग्न होतं. संपूर्ण वाडा फुलांनी दिव्यांनी सजलेला होता. गाणी, ढोलताशे आणि सर्वत्र आनंदाचा माहोल. पण त्या आनंदाच्या वातावरणात कोणालाच कळलं नाही की तिथे मृत्यू दबा धरून बसलाय. वाड्यातील कामगाराचा मुलगा पिंटू आणि पाहुण्यांपैकी एक मुलगा आणि एक मुलगी अशी तीन लहान जीव. आजीचा आवाज जड झाला. ते तिघं विहिरीजवळ खेळत होते. खेळता खेळता एकाचा पाय घसरला आणि एकामागोमाग एक तिघही विहिरीत कोसळली. लग्नाचा गोंधळ इतका होता की त्याकडे कोणाचंही लक्ष गेलं नाही. रात्रीपर्यंत मुलं सापडलीच नाहीत. तेव्हा सर्वांनी शोध चालू केला. ती घटना सांगता सांगता आजीचा आवाजही थरथरू लागला. त्या पुढे सांगू लागल्या आणि तेवढ्यात अचानक एक जण मोठ्यानं ओरडला, अहो सर्वजण इकडे या. सर्वजण विहिरीजवळ गोळा झाले आणि विहिरीतले दृश्य पाहून सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण त्या विहिरीतून तीन मृतदेह फुगून वर आले होते. क्षणात सगळा आनंद शोकात बदलला. तीन निष्पाप जीव तिथेच संपले.
तेव्हापासून मात्र वाड्यात विचित्र गोष्टी घडू लागल्या. रात्री विचित्र हसण्याचा आवाज, कधी कधी पावलांचे आवाज, आणि तुझे बाबा तर म्हणायचे की त्यांच्या छातीवर कोणीतरी सावली बसते, एका लहान मुलाची सावली. आणि त्या सावलीने एका दिवशी त्यांचा जीव घेतला. अर्जुन थरथरतच ऐकत होता. आजी पुढे म्हणाल्या, तुझे आजोबा नामदेव देशमुख सांगायचे की एकदा मध्यरात्री त्यांच्यावर तीन लहान मुलांनी हल्ला केला, त्यांच्या छातीवर बसली आणि त्यांचा गळा दाबू लागली. त्यानंतर मात्र त्याने लगोलगच वाडा सोडला, तोही कायमचा. तो सर्व प्रसंग ऐकून अर्जुनच्या अंगावर शहारे आले. घरात जड शांतता पसरली. अर्जुन कुजबुजला, आजी, ते मला सोडतील का? आजी लगोलग उठल्या आणि देवघरातून अंगारा आणला. आर लेकरा, भीती दाखवशील तर ते अजून बळकावतात. तू आज रात्रभर इथेच राहा आणि उद्या सकाळच्याला लगोलग शहरात परत जा. पुन्हा त्या वाड्याकडे फिरकू नकोस आणि तो वाडा ऐकायचा झाला तर बाहेरूनच सौदा कर, पण तू स्वतः इथे येण्याचं धाडस करू नकोस. त्यानंतर अर्जुन रात्रभर आजींच्या तिथेच राहिला. सकाळ होताच तो आपल्या शहराकडे परतून गेला. तो वाडा अजूनही तसाच भग्न पडलेला आहे. कुणीही तो वाडा घ्यायला तयार नाही. कुणी जर तो वाडा पाहायला गेलं तर त्यालाही तिथे विचित्र अनुभव येतात. आणि अर्जुन तर तिथे जायला आता पुन्हा धजावत नाही. आजही त्याला कधी कधी रात्रीचे स्वप्न पडतात आणि स्वप्नात त्याच तीन आकृत्या दिसतात. आजही सूर्यास्तानंतर गावकऱ्यांपैकी कोणीही तिकडे फिरकत नाही, कारण त्या वाड्यात अजूनही तीन सावल्या खेळत आहेत. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तुमच्याकडे असाच काही अनुभव असेल तर तो तुम्ही मला कमेंट करून कळवू शकता किंवा मग आपल्या G K storyteller zero एक at the rate Gmail dot com या ईमेलवर पाठवू शकता. त्या अनुभवाचं पूर्ण श्रेय हे त्या लेखकाला किंवा लेखिकेला देण्यात येईल. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन अनुभवासह. धन्यवाद.